नमस्कार, मी आकाश पगारे, Bharat 24 तासमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतोय. आज आपण चांदिवली विधानसभाचे लोकप्रिय आमदार यांच्याशी आपण बोलणार आहोत. आज हिरंदईचा महाराजा यांच्या स्थापन झालेले आहेत. आपण लोकप्रिय आमदार दिलीप लांडे यांच्याशी बोलणार आहोत. सर नमस्कार, काय सांगाल आजचा जे आपण स्थापना केली?
गणपती बाप्पा मोरया. आज संपूर्ण जगामध्ये गणेशोत्सव साजरा होत आहे आणि या उत्सवानिमित्त या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा सण आहे. महाराष्ट्र शासनाने हा राष्ट्रीय सण म्हणून जाहीर केलेला आहे आणि हे करत असतानाच सर्व गणेश भक्त हे आज श्री गणेशाची पूजा करत असतात, श्री गणेशाची स्थापना करत असतात. गेल्या अनेक वर्ष या हिरानंदानी विभागातील लोकांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना केली जाते. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री गणेशाची स्थापना झालेली आहे. सर्व गणेश भक्तांच्या प्रयत्नाने, सहकार्याने काल मोठ्या प्रमाणामध्ये गणेशाचं आगमन ही मिरवणूक होती. या हिरानंदानी विभागामध्ये महाराष्ट्राची परंपरा ही जागृत ठेवण्यासाठी खेडेगावातील ढोल लेझिम पथक या विभागात आणून या विभागातील लोकांना आपल्या गावाची प्रथा आणि परंपरा, आपल्या गावातील कलाकौशल्य पाहण्यासाठी याच विभागामध्ये तशा पद्धतीने अनेक वर्ष आम्ही त्या पद्धतीची सेवा केली जाते. धार्मिक त्या त्या भावना त्या ठिकाणी ठेवल्या जातात. त्याच दृष्टिकोनातून आजही या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना झालेली आहे. या गणेशाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो, या माझ्या चांदिवली विभागातील, महाराष्ट्रातील सर्व गणेश भक्तांना त्यांचं आयुष्य सुखात, समृद्धीत, भरभराटीत जावं, त्यांच्या इच्छा अपेक्षा, त्यांचं स्वप्न पूर्ण हो. या महाराष्ट्रातील सर्व जनता, शेतकरी असेल, कामगार असेल, हा सुखात आनंदात राहो, एवढीच श्री गणेशाच्या चरणी नतमस्तक प्रार्थना.